घरफोडी करणाऱ्या अल्पवयीन मुलाकडून चोरीतील पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे शनिवार पेठेतील सोन्या मारुती चौक येथे राहत असलेल्या शैलजा सुजय म्हेत्रे, वय वर्ष पन्नास, यांच्या घरी पंचवीस मे ते एकतीस मेच्या कालावधीत रात्री आठच्या सुमारास चोरी झाली होती. याची फिर्याद त्यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दिली होती. दिलेल्या फिर्यादीनुसार लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंद झाला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम कनेरकर सो यांना दाखल असलेला चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक कनेरकर सो यांनी आप तपास पथके नेमून चोरीत घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. तपास पथकातील पोलिसांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस अंमलदार तानाजी दावणे यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने चोरीची चोरी केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले अठरा पॉईंट पाच तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि एकोणतीस हजार पाचशे रुपये रक्कम असा एकूण पंधरा लाख एकोणतीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम कनेरकर सौ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, पोलीस प्रीतम मिठारी, किशोर पवार, गजानन परीट, प्रतीक शिंदे आणि मंगेश माने यांनी केली.